श्री स्वामी समर्थ आज आपण दत्त महाराजांचे गीत गाणार आहोत रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात त्याचा लागे नांत त्याचा लागे नांत स्वप्नात आले माझा गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात त्याचा लागेनात त्याचा लागे नांत, नांत। स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात दत्त गुरुंचे पाऊल उठले माझ्या अंगणात गुरु दत्त गुरुंचे पाऊल उठले माझ्या अंगणात त्याचा लागे नांत त्याचा लागे नात स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त होती त्यांच्या डाव्या बघलेत रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात भगवी जोडी होती त्यांच्या डाव्या बघलेत रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात कुण्या वाटणे गेले माझे गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त फौज होती त्यांच्या संगत श्वानांना भाकर टाकत होते भगवंत श्वानांची फौज होती त्यांच्या संगत श्वान अत्री नंदन आले भजनात बघा बघा ते अत्रि नंदन आले भजनात त्याचा लागे ना अंत त्याचा लागे ना अंत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत नाद घुमतो माझ्या कानात भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत खडा नाद घुमतो माझ्या कानात गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ध्यानात गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ध्यानात त्याचा ना अंत त्याचा लागेना स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त रात्र देवा तुमची मूर्ती ध्यानात दिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात त्याचा लागेना अंत त्याचा लागेना अंत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या दत्त